देणार.
कबशी निवडून देणार.
2 तारखेला मतदान केंद्रात जायचं.
2 तारखेला मतदान केंद्रात जायचं.
आणि कपशी पाहून पुढचं बटन दाबायचं.
पाहून पुढचं बटन दाबायचं.
2 तारखेला मतदान केंद्रात जायचं.
2 तारखेला मतदान केंद्रात जायचं.
आणि कपशी पाहून पुढचं बटन दाबायचं.
कबशी पाहून पुढचं बटन दाबायचं.
अहो, प्रचंड मताने यांना निवडून आणायचं.
प्रचंड मताने निवडून त्यांना द्यायचं.
आणि कपशी पाहून पुढचं बटन दाबायचं.
कबशी पाहून पुढचं बटन दाबायचं.
कबशी, कबशी, कबशी.
कबशी, कबशी, कबशी.
कबशी, कबशी, कबशी.
कबशी, कबशी, कबशी.
वासुदेव आलं.
वासुदेव आला, वासुदेव आला.
वासुदेव आलं, वासुदेव आलं.
वासुदेव आला, वासुदेव आला.
कबशीला निवडून द्याला. कबशीला निवडून द्याला. वासुदेव आला, वासुदेव आला.
वासुदेव आला, हो वासुदेव आला.
कबशीला निवडून, कबशीला निवडून द्याला.
वासुदेव आला, हो वासुदेव आला.
वासुदेव आला, वासुदेव आला.
कबशीला बघा निवडून द्याला.
कबशीला बघा निवडून द्याला. वासुदेव आला, वासुदेव आला.
रामकृष्ण हरी माऊली. लक्षात असू दे, येत्या निवडणुकीमध्ये कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. लक्षात ठेवा, फक्त एकच चिन्ह. कारण आपल्या आटपाडीचा जर खऱ्या अर्थाने विकास करणार कोण नेतृत्व असेल तर ते म्हणजे सौरभ भैया. आणि आपल्या आटपाडीचं एक विकासाचं चिन्ह म्हणजे अहो, कोरोना काळामध्ये सख्खे नातेवाईक आपल्या माणसांच्या जवळ येत नव्हते, पण सौरभ भैया स्वतः जाऊन प्रत्येक पेशंटची कुटुंबाप्रमाणे काळजी घेत होते. अहो, खरंच सांगतो, त्यांना रामभाऊ पाटील साहेबांचा समाजसेवेचा खूप मोठा वारसा आहे आणि असा उमेदवार आपल्या आटपाडीला लाभलाय. आणि म्हणून म्हणतो, यंदा निवडणुकीमध्ये फक्त एकच चिन्ह लक्षात ठेवा. अहो, आपल्या तरुणांना समजायला, आपल्या तरुणांच्या अडचणी समजायला तरुणच उमेदवार हवा ना. आणि म्हणून आपले सौरभ भैया, खरं सांगतो, आपल्या आटपाडीचा विकास करणारं नेतृत्व आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत फक्त एकच चिन्ह लक्षात ठेवा. या आटपाडी गावात
आटपाडी गावात
काही वाजत गाजत.